सर, मी एक गोष्ट अभिमानानं सांगतो की हैदराबाद मुक्तीनंतर जामची संस्था एकोणीसशे मला वाटतं 49ला स्थापन झाली आणि स्वामी रामानंद तीर्थाच्या नेतृत्वाखाली कोले गुरुजीचे चिरंजीव आज हा पुढे नेत आहेत अनिल कोले. जामची संस्था स्वामी रामानंद तीर्थाने इथं उद्घाटन केलं. माझे वडील इथं शिकले आणि मी इथं काही काळ शिकलो. अनिल कोले, सर्व डॉक्टर्स, डॉक्टर कौरवार, डॉक्टर श्रीरामे, आपण सर्व, कुणाचा नामोल्लेख राहिला तर मला माफ करा. सर, अत्यंत सुंदर कल्पक कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय. असा मुखेडमध्ये केला होता आम्ही. आज या ठिकाणी ईद मिलन, रामनवमी, त्यानंतर महात्मा फुलेंची जयंती झाली. आज पौर्णिमेचा चंद्र तुमच्या डोक्यावर मोठा दिसतोय. हनुमान जयंती, बाबासाहेबांची जयंती, बसवा जयंती, काल परवा महावीर जयंती झाली आणि संविधानाचा अमृत महोत्सव चालू आहे. जे एवढा मोठा संगम म्हणून याला त्या कार्यक्रमाला स्नेहसंगम दिलंय. पोलीस.